هي يڪڙي ٽڪي ڀاي دل ڙي ڪهڙي ڇا ڪرا ٽيڪرا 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 ٽيڪرا

أين تذهب في

मध्ये जयभावा तरुण मंडळ व जांतराज युवा मंच यांच्या आहे शिवजयंती उत्सव आजची सुरुवात आज आर्य चौकामध्ये केलेली आहे त्र्याऐंशी वर्ष झालं आर्य चौकमध्ये जयभवानी तरुण मंडळ शिवजयंती असू गणेश उत्सव असू द्या या उत्सवाची खेळाच्या सामूहिक पद्धतीने कार्यरत आहे मला वाटतं सत्तर पंच्याहत्तर ते आज वीस वर्षाची समस्या जवळजवळ आज आमचा पन्नास त्रेपन्न वर्षाचा गॅप समस्या किलोमंडळाची सभासद सन एकोणीसशे बेचाळीस साली आर्यचौक येथे तत्कालीन जे स्वातंत्र्य सैनिक होते आर्य सामाजिक कार्यकर्ते होते त्यांनी एकोणीसशे बेचाळीसमध्ये जयभवानी तरुण मंडळाची स्थापना केली आणि त्याद्वारे शिवजयंती आणि सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात या चौकातून झालेली आहे अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्या आमच्या पिढीने जे उत्सव सार्वजनिकरित्या येथे पार पाडून स्वातंत्र्यासाठी प्रत्येक नागरिकाच्या मनामनामध्ये त्याचं स्फुल्लिंग असं पेरलं त्याचं बीज म्हणून आज आपण इतक्या उत्साहानं त्र्याऐंशी शिवजन्मोत्सव समिती यावर्षी आपण हे पार पाडत आहोत सन एकोणीसशे बेचाळीसमध्ये चालू झाल्यानंतर येथे तुळजापूर येथे राजाकारांची राजवट होती कुठल्याही सणाला उघडपणाने सार्वजनिकरित्या येथे साजरा करण्यासाठी बंदी होती तरीसुद्धा त्यांनी शिवजयंती आणि गणेशोत्सव साजरा केला त्यानंतर अखंडितपणे वेगवेगळ्या पिढीने हाच उपक्रम येथे चालू ठेवलेला आहे आजची ही पिढी अत्यंत मोठ्या उत्साहाने आणि मोठ्या प्रमाणात शिवजन्मोत्सव समिती ज जयभवानी मंडळ दांता राजा यांच्या संयुक्त विद्यमाने यावर्षी शिवजन्मोत्सव साजरा करीत आहे आणि यावर्षीचे कार्यक्रम आपल्या समोर या मंडळाचे अध्यक्ष सुदर्शन वाघवारे हे सांगतील